ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दर्शनासाठी साई मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं 'Registration' झालं पाहिजे. Tirupati Balaji ला जो नियम आहे तोच नियम Shirdi ला लागू झाला पाहिजे. सुरक्षेच्या दृष्टीनं प्रत्येक भाविकाचं 'Registration' बंधनकारक करा, अशी मागणी भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी Sai Baba संस्थानकडे केली आहे. साई संस्थान कर्मचारी सोसायटीच्या दिवाळी शिधा वाटपाच्या कार्यक्रमात संस्थानच्या अधिकाऱ्यांकडे विखेंनी ही मागणी केली. काही दिवसांपूर्वी मंदिर प्रमुखावर महिला भाविकाकडून भेटवस्तू स्वीकारल्याचा आरोप झाला होता. याबाबतीत तक्रार दाखल होऊन अनेक दिवस उलटले, मात्र साई संस्थानला आणि पोलिसांना जबाब नोंदवण्यासाठी संबंधित महिलेचा शोध लागलेला नाही. हाच धागा पकडून सुजय विखे यांनी साई मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं 'Registration' होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय.
येणारा प्रत्येक भावाचं भाविकाचं 'Registration' झालंच पाहिजे, नाहीतर यापुढे कोणी बॉम्ब ठेवून जाईल, आपण शोधत बसू, मग CCTV वर तो दिसतोय पण आकोने हेच आपल्याला सापडत नाही, हे मान्य करता का नाही तुम्ही? कामाख्या मंदिरासारख्या डोंगरावर गुवाहाटीमध्ये देखील मंदिरामध्ये जाणाऱ्या माणसाचं 'Registration' होतं आडीकर साहेब, त्यांच्याकडे तर पाच रुपये सुद्धा नाही.
आणि या बातमीसह एक छोटासा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये पाहत रहा दुपारच्या बातम्या.